असं आहे की मतबंदी आणि मतांच्या याद्या या फक्त आता विधानसभेच्या निवडणुका जेव्हा निवडणुकीच्या नंतरच विचारले जात आहे. जेव्हा हिंदू समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर येऊन हिंदुत्ववादी विचाराचं सरकार निवडण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं, तेव्हा ह्या लोकांना झोंबायला लागलेलं आहे. पण लोकसभेच्या नंतर एकेकांनी कुठे कुठे आम्हाला हेही गोष्टी कानावर आल्या की एकाच व्यक्तीने 14 वेळा बुरखा घातला आणि मतदान केलं, हा त्याच्यावर तेव्हा कोणी आक्षेप घेतला नाही. एकाच मोहल्ल्यामध्ये परत परत एवढं मतदान झालं, तुमच्या मालेगावमध्ये काय झालं तेव्हा का नाही हे दुबार यादी, चौबार यादी? त्यांच्या एका घरामध्ये 10-12 यादी असतात, ते काही 2-3 वर थांबत नाहीत ना, 10-10, 15-15. मग तेव्हा कोणी विचारत नाही. तेव्हा अगर हे लोकांनी प्रामाणिकतेने लोकसभेच्या नंतर पण अगर प्रामाणिकतेने विचारलं असतं की बाबा एवढं वोट जिहाद कसा होतोय, एकदा अब्दुल असलम, अब्दुल असलम, शेख अब्दुल, अब्दुल शेख, मोहम्मद शेख, एकच नावाचे 14-15 नावं असतात, तेव्हा का नाही आक्षेप घेतला? आता हिंदूंच्याच नावावर का टार्गेट केलं जात आहे? हिंदूंनाच परत का घरी जाऊन तुम्ही विचारणार आहे? कधी विचारा ना की बाबा सगळ्याच हिजाब घालून आलेल्या, बुरखा घालून आलेल्या मतदार केंद्रावर महिला ह्या महिलाच असतात का? कधीतरी विचारण्याची हिंमत करा. बाळासाहेबांचा वारसा चालवताय ना, हिंमत करा. मोहम्मद अली रोडमध्ये जाऊन विचारा, मालेगाव मधून विचारा, किती आहेत बघा दुबार चौबार तबार किती आहेत तिकडे काढून ठेवलेले सगळे. ते कुठून आले? आपले आहेत किंवा बांगलादेशी, पाकिस्तान, मिनी पाकिस्तान सारखं तिथे काही काही भाग तयार झालेले आहेत. विचारा ना या दोघा बंधूंना तिथे जाऊन जरा उभं राहून विचारा की बाबा हे एवढे लोक मतदार यादीतून बाहेर काढा. विचार हिंमत आहे का? आमच्या बाळासाहेबांना होती, पण इथे आमच्या देशामध्ये राहून आमच्या देशाचे कायदे कानून मानायचे नसतील ना, तर मग अशा लोकांना आमच्या भूमीमध्ये राहण्याचा अधिकारच नाही. ही घाण आहे खरं म्हटलं तर. पाकिस्तानमध्ये कोणी अगर भगवद्गीता मी शाळेमध्ये चालू करणार, फाडून खातील त्याला, जिवंत ठोकून टाकतील त्याला. पण हे एवढी हिंमत करणारे आम्ही आमच्या देशामध्ये ठेवायचे कशाला हे लोकांना? तुमच्या कुंभ मेळाव्याच्या इथे जेव्हा सुरू होईल तिथे फक्त हिंदूंची दुकानं लागली पाहिजे अशी माझी तर मागणी असणार. कशाला पाहिजे तिथे गोल टोपी दाढीवाले तिकडे त्यांची दुकानं थुकून देतात, तसं पण सगळं
आध्यात्मिक आघाडी.
थुकून देतात. मग ह्या सगळ्या तो अगर हिंदूंचा एवढा मोठा सण आहे, हिंदूंचा एवढा महाकुंभ आहे, तिथे सगळे हिंदूंचीच दुकानं असली पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. त्र्यंबकच्या इथे बघा किती आहेत ते सगळे हिंदूंची दुकानं आहेत तिकडे. त्यांचं काय काम तिकडे? आम्ही त्यांच्या मस्जिदीच्या बाहेर ते काय त्यांचे विकायला जातो का? काफिराकडून घेण्याची त्यांच्याकडे काय परवानगी आहे? त्यांच्या कुराणमध्ये परवानगी आहे काफिराकडून घेण्याची? लगेच फेकून टाकतील.
मग महाकुंभच्या इथे पण आजूबाजूचे ते फिरकता पण कामा नाही असे, मग ते पण नाव बदलून येणार. मग दुकानाच्या बाहेर जय श्रीराम फुलवाले लिहिणार आणि आतमध्ये अब्दुल बसला असणार. हे सगळे लोक हे गोष्टी आता तुम्हाला अगर आमचा नियम कायदा पाळायचा नाही ना, आम्हाला पण तुमची घाण नको तुमच्यासारखी. एक लक्षात घ्या, प्रत्येकाला आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्या राजकीय ताकदीच्या अनुसार महायुती करायची, स्वबळावर जायचं, हे सगळे अधिकार आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि आदरणीय प्रदेश अध्यक्षांनी त्या त्या जिल्ह्याच्या नेत्यांवर टाकलेले आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्याचा नेता तर तेथे आमची जी जिल्ह्याची जी युनिट आहे ते आपल्या आपल्या पद्धतीने काय करायचं, स्वबळावर जायचं, महायुतीने, त्या पद्धतीने ते निर्णय घेतील आणि पुढे जातील.